सांगली जिल्ह्यातील दिव्यांगांचे चौदा तारखेला तीव्र आंदोलन. दिव्यांगांचे हृदयसम्राट आदरणीय ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली श्री क्षेत्र गुरुकुंज मोझरी येथे आठ तारखेपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नसल्याने सांगली येथे चौदा तारखेला तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन निवासी जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात आले आहे. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार शेतकरी संघटना, प्रहार चालक मालक संघटना, प्रहार शिक्षक संघटना, प्रहार विद्यार्थी संघटना इत्यादी सहभागी होऊन आंदोलन तीव्र करणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष रामदास कोळी यांनी दिली. यावेळी उपस्थित जिल्हाध्यक्ष रामदास कोळी, जिल्हा उपाध्यक्ष झाकीर मुजावर, भास्कर भंडारे, रामण्णा येणगारे, मनोहर हंकारे, कुंडलिक माने, संभाजी देशमुख, जालिंदर भंडारे, अनिल झळके, दीपक सोनार आदी मान्यवर उपस्थित होते.